मुलांनो, मागील पाठात आपण जलावरण आणि शिलावरण यांची ओळख करून घेतली. आज आपण वातावरण म्हणजे काय ते समजून घेऊया. पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. वात म्हणजे हवा, आवरण म्हणजे थर. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून आपण जसे जसे उंच जातो तशी तशी हवा विरळ होत जाते, म्हणजे हवेचे कण एकमेकांपासून दूर होत जातात. वातावरणात नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, वायू आणि बाष्प म्हणजे पाण्याची वाफ हे मुख्य घटक असतात. तसेच इतर वायू अत्यंत कमी प्रमाणात असतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वरपर्यंत क्रमाने वातावरणाचे 5 थर आहेत. तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर आणि बाह्यांबर. तपांबर. पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ असणाऱ्या वातावरणाच्या थराला तपांबर म्हणतात. तपांबराचा पसरलेला भाग जमिनीपासून 13 किलोमीटरपर्यंत आहे. पृथ्वीला सूर्यापासून उष्णता मिळते, त्यामुळे पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो. त्यामुळे पृष्ठभागालगतची हवा जास्त गरम असते. तपांबरात पृष्ठभागापासून जसे दूर म्हणजे उंचावर जाऊ तशी हवा थंड होत जाते. तपांबरातच वातावरणातील सर्वात जास्त बाष्प असते, म्हणून ढग, पाऊस, धुके, वारे, वादळे अशा हवामानाशी संबंधित घटना तपांबरातच होतात. सप्तरंगी इंद्रधनुष्यसुद्धा याच आवरणात निर्माण होते. वाहतुकीसाठी वापरली जाणारी विमाने तपांबराच्या उंचावरच्या भागात उडतात. त्या उंचीवर हवा विरळ असते. विमाने उंच गेल्यावर प्रवाशांना श्वसनासाठी पुरेशी हवा मिळावी लागते. यासाठी विमानात ऑक्सिजन वायूची विशेष सोय केली जाते. स्थितांबर. पृथ्वीपासून तपांबराच्या पलीकडच्या थराला स्थितांबर म्हणतात. स्थितांबराचा विस्तार 13 किलोमीटरपासून 50 किलोमीटरपर्यंतचा आहे. स्थितांबराच्या खालच्या भागात ओझोन वायूचा थर आहे. सूर्यापासून येणारी अतिनील किरणे सजीवांसाठी त्रास देणारी असतात. ओझोन वायू ही किरणे शोषून घेतो, त्यामुळे या किरणांपासून पृथ्वीवरील सजीवांचे रक्षण होते.
मध्यांबर. स्थितांबराच्या वरच्या थराला मध्यांबर म्हणतात. याचा विस्तार 50 किलोमीटरपासून 80 किलोमीटरपर्यंत आहे. वातावरणातील सर्वात कमी तापमान याच थरात आढळते. आयनांबर. मध्यांबराच्या वरच्या थराला आयनांबर म्हणतात. आयनांबराचा विस्तार 80 किलोमीटरपासून 500 किलोमीटरपर्यंतचा आहे. या थरात रेडिओ लहरी परावर्तित होतात, म्हणजेच दुसऱ्या वस्तूवर आपटून परत जातात. त्यामुळे या थराचा संदेशवहनासाठी म्हणजे निरोप देण्याघेण्यासाठी उपयोग होतो. उदाहरणार्थ मोबाईल फोन, आंतरजाल याच आवरणात चालतात. बाह्यांबर. वातावरणाच्या सर्वात जास्त उंचीवरील थरास बाह्यांबर म्हणतात. हा थर पृथ्वीपासून सर्वात दूर असतो. बाह्यांबरामध्ये तापमान उंचीनुसार वाढत जाते. बाह्यांबरामध्ये हायड्रोजनसारखे हलके वायू मिळतात. शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तीनही आवरणात सजीवांचे अस्तित्व असते, म्हणजे तिथे सजीव राहतात. वातावरणातील सजीव आणि त्यांनी व्यापलेल्या भागाला एकत्रितपणे जीवावरण म्हणतात. पृथ्वीवर असंख्य प्रकारचे सजीव आहेत. यातील काही सजीव गोड्या पाण्यात राहतात, काही सजीव खाऱ्या पाण्यात राहतात, काही बर्फाळ प्रदेशात राहतात, तर काही सजीव पर्वत, मैदान, उष्ण प्रदेश अशा ठिकाणी राहतात. पृथ्वीवरील वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये राहणाऱ्या सजीवांमध्ये खूप वैविध्य असते, म्हणजे विविधता असते. हे प्राणी इतर कुठल्याही प्रदेशात आढळत नाहीत. काही वेळा त्यांना मुद्दाम प्राणी संग्रहालयात ठेवले जाते, पण तो त्यांचा नैसर्गिक अधिवास नसतो, म्हणजे ते त्यांचे निसर्गातील राहण्याचे ठिकाण नसते. कोण कुठे राहते ते पाहूया. पांढऱ्या केसांचे ध्रुवीय अस्वल, बर्फाळ प्रदेश, उत्तर ध्रुव. झेब्रा, आफ्रिकेचे जंगल. कांगारू, ऑस्ट्रेलिया. हत्ती, सिंह, उष्ण प्रदेश. उदाहरणार्थ केरळ, गीरचे जंगल. प्राण्यांप्रमाणे वनस्पतींमध्येही विविधता आढळते. उदाहरणार्थ सूचीपर्णी वृक्ष बर्फाळ प्रदेशात असतात. जमिनीच्या दिशेला असणाऱ्या त्यांच्या टोकदार पानांमुळे पानांवर बर्फ पडला तरी तो लगेच खाली पडतो, साठून राहत नाही.
मोठे गवत आणि झाडे उष्ण प्रदेशात येतात. उदाहरणार्थ कोकणात आंब्याची झाडे छान जगतात. माळरानावर म्हणजे मोकळ्या जमिनीवर उंच गवत वाढते. निवडुंगासारखी काटेरी झाडे वाळवंटी प्रदेशात येतात. तिथे पाणी कमी असते. या झाडांच्या पानांचे रूपांतर काट्यांमध्ये होते. या झाडांना कमी पाणी पुरते. पृथ्वीवर सगळीकडे म्हणजे जमिनीवर, पाण्यात, हवेत विविध प्रकारच्या वनस्पती असतात. तसेच प्राणी आणि सूक्ष्मजीवही असतात. हे सर्व सजीव एकमेकांवर अवलंबून असतात. तसेच ते पृथ्वीच्या आवरणांवरही अवलंबून असतात. सर्व सजीवांचा जन्म आणि मृत्यू जीवावरणातच होतो. शिलावरण, जलावरण आणि वातावरण हे पृथ्वीवरील महत्त्वाचे थर आहेत. आपण काय शिकलो? पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. वातावरणात नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड वायू, बाष्प म्हणजे पाण्याची वाफ हे मुख्य घटक असतात. तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर आणि बाह्यांबर हे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वरपर्यंत क्रमाक्रमाने असणारे वातावरणाचे 5 थर आहेत. पृथ्वीवरील वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये राहणाऱ्या सजीवांमध्ये खूप वैविध्य म्हणजे विविधता दिसते. हे प्राणी इतर कुठल्याही प्रदेशात आढळत नाहीत. प्राण्यांप्रमाणे वनस्पतींमध्येही विविधता आढळते. सर्व सजीव एकमेकांवर अवलंबून असतात. तसेच ते पृथ्वीच्या आवरणांवरही अवलंबून असतात. शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तीनही आवरणात सजीवांचे अस्तित्व असते, म्हणजे तिथे सजीव राहतात. वातावरणातील सजीव आणि त्यांनी व्यापलेल्या भागाला एकत्रितपणे जीवावरण म्हणतात. सर्व सजीवांचा जन्म आणि मृत्यू जीवावरणातच होतो. स्वाध्याय. जोड्या जुळवा. मध्यांबर, बाह्यांबर, तपांबर, स्थितांबर, आयनांबर. अंतर 16 किलोमीटरपासून 50 किलोमीटरपर्यंत, 80 किलोमीटरपासून 500 किलोमीटरपर्यंत, 50 किलोमीटरपासून 80 किलोमीटरपर्यंत. पृथ्वीपासून सर्वात दूर.
जमिनीपासून 13 किलोमीटरपर्यंत. माझा नैसर्गिक अधिवास कोणता? हत्ती, पांढरे अस्वल, निवडुंग, सूचीपर्णी वृक्ष. शब्दापुढे अंबर हा शब्द जोडून तयार होणारे पुस्तकाबाहेरील शब्द शोधा.